पहिल्यांदा मला अमोल कोल्हेंचं अभिनंदन करायचंय की महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक खासदार गेल्या तीन चार वर्षामध्ये कदाचित वेगवेगळे प्रश्न मांडत असतील संसदेत, पण सगळ्यात प्रभावी मांडणी संसदेमध्ये जर कोणी केली असेल देशातल्या खासदारांपैकी तर ती अमोल कोल्हे तुमच्या खासदारांनी केलेली. मला माहित नाही, पण इथं मुली बऱ्याच आहेत, युवक बरेच आहेत, नागरिकही आहेत. अलीकडे युट्यूब सगळेच आपण बघतो. नुसतं अमोल कोल्हे टाका आणि त्यांची लोकसभेतली भाषणं ऐकत बसा. कोणत्या विषयावर बोलले नाहीत अमोल कोल्हे असं कधी झालं, आणि बोलले तर ते जुजबी बोलले, हेही बोलले असं कधीच झालं नाही. आणि म्हणून या लोकसभा मतदारसंघाची अतिशय उत्कृष्ट बाजू मांडण्याचं काम, या भागातले प्रश्न सोडवण्याचं काम प्रभावीपणानं आमच्या अमोल कोल्हे साहेबांनी गेले साडेचार वर्षात केलं. आज महाराष्ट्रामध्ये याच्या पलीकडे नवी पिढी गेलेली आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला तुम्ही सहज विचारलं की काय होईल पुढे, तर ती माणसं म्हणतात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार साहेबांचं पुन्हा सरकार महाराष्ट्रात सत्तेत. तर सी वोटर नावाचा एक सर्वे करणारी एजन्सी आहे, त्यांनी आकडेवारी आता प्रदर्शित केलेली आहे. किती जागा मिळणार म्हणून सांगितलं सी वोटरने? अठ्ठावीस एकोणतीस जागा. विरोधी पक्षाला काही, म्हणजे सत्तारूढ पक्षाला किती, एकोणीस वगैरे काहीतरी जागा, असं काहीतरी झालं. म्हणजे आजची ही परिस्थिती आहे, आजची मानसिकता ही आहे. अजून Sharad Pawar साहेब घराच्या बाहेर निघालेले नाहीत, Uddhav Thackeray घराच्या बाहेर निघालेले नाहीत, ती आता परिस्थिती ही आहे. ज्यावेळी वज्रमुठीच्या सभा महाराष्ट्रात सुरू होतील आणि हे काँग्रेसचे नेते आणि हे दोन्ही नेते एकत्रितपणाने महाराष्ट्रात फिरायला लागतील, त्यावेळी सगळा महाराष्ट्र ढवळून निघेल आणि पुन्हा एकदा जनमत जागं होईल आणि या महाविकास आघाडीच्या बाबतीत पुन्हा न्याय देण्याचं धोरण महाराष्ट्रातली जनता ठेवेल. कारण हे सगळे शेतकरी आक्रोश मोर्चाचे प्रश्न सध्याचं सरकार सोडवण्यासाठी सपशेल अयशस्वी झालेला आहे आणि म्हणून लोक संघटितपणाने अमोल कोल्हे साहेब तुमच्या बरोबर आज आहे. कांद्याची निर्यात बंदी झाली, त्यांनी सांगितलं एक भाषण, भाषणातलं एक वाक्य आहे त्यांचं, सात तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्याही मंत्र्याने किंवा प्रमुखांनी महाराष्ट्रातल्या निर्यात बंदी उठवावी असं एकदाही मागणी केली नाही. केली का?
कारण सत्तेच्या वळचणीला जाऊन बसल्यावर वर बघता येत नाही, ताट मानेनं बघता येत नाही आणि हळूच जाऊन बसलेलं असलं तर जास्तच प्रॉब्लेम होतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळे नेते आहोत, पण आम्हाला निर्यात बंदी उठव म्हणून सांगायचं धाडस होत नाही. मग बिचाऱ्या अमोल कोल्हेंसारख्या एका सामान्य प्रयत्न करून इथपर्यंत प्रवास करणाऱ्या नेतृत्वाला चॅलेंज करण्याचं काम मात्र आम्ही चांगल्या पद्धतीने करतो. याच्यात कुठेतरी दुरुस्ती झाली पाहिजे. तुम्ही सगळे सज्ञानी आहात, फार सुजान आहात. महाराष्ट्रामध्ये अमोल कोल्हेंसारखे प्रयत्न मतदारसंघाच्या सुधारणेचे हे विरळाच. कोल्हेंना मी मनपूर्वक या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी आज शेतकरी आक्रोश मोर्चाची सकाळपासून शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन सुरू करण्याचा या एका वेगळ्या आगळ्या प्रयोग आक्रोश मोर्चाला सुरुवात केली. कलेक्टर ऑफिसमध्ये पुण्याला तीस तारखेला मला वाटतं संध्याकाळी या मोर्चाचा सभेत रूपांतर होणार आहे आणि महाराष्ट्रातले प्रमुख नेते मला खात्री आहे की नक्की त्या ठिकाणी येतील. तुम्हा सर्वांनाच माझी विनंती आहे की आपलं नेतृत्व आपण जपायचं असतं. मी महाराष्ट्राच्या विधानसभेत नव्वद सालापासून आहे. माझ्या भागातल्या लोकांनी मला जपलं म्हणून आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा हिरा हा आपण जर जपला तर शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नाव देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पुढे आणण्याचं काम हे नेतृत्व करू शकेल असा मला ठामपणाने.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.